काल खूप पाऊस होता आणि या पावसामुळे पाणी साठलेलं आहे. इथे हे हत्ती गवत आहे, हे ऊस आहे आणि क्लायमेट बघतो आपण, संपूर्ण ढग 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 झालेले आहेत. बघतोय आपण. आम्ही आलोय पोहायला विहिरीमध्ये. विहिरीमध्ये बघा राहुल पोहतोय, टिलू पोहतोय. राहुल वर्गमित्र आहे माझा, राहुल राऊत. आणि आमची पोरं आहे सगळी, संग्राम, सुनील मोडवे, हर्ष नितीन मोडवे, बाबू गैनाथ रसाळ. बाबू तुझं नाव काय? करण. हा आदू आहे. हाय आदू, तुला पोहायला आवडतं? तू कधी पोहायला शिकला? किती वर्ष झाले पोहतोय तू? दुसरीला असताना ना? 4-5 वर्ष झाले ना? आता किती वर्षाचा आहे तू? आदूला काल लागलं होतं, इथे डोळ्याला लागले बघ, डोळा सुजलाय. हा हात दाखव तुझा हात, हाताला पण खूप लागले, झाडावरनं पडलाय तो. आणि जांभळाच्या झाडावरनं, हे बघा जांभळं पण आणलेली आहे त्याने. हे बघा, ह्या पिशवीत जांभळं आहेत, काळी काळी मस्त. ए बाबू, तुला एवढी जांभळं भेटली, जास्त आणायची पिशवीवर. आदू पकड, त्यांना दाखव. थांब, चालू आहे, काय करू नको. हा थांब थांब 2 मिनिटं. हर्ष घे, हर्ष जांभूळ घे, हर्ष हर्ष जांभूळ घे. पहिला दोन्ही पकडले रे, तू पण पकडला? वाव, दोघांनी पकडले. थांब हर्ष, इकडे काय बाळा, इकडे इकडे जवळ ये. हे बघा पाऊस, पाणी साठलेलं आहे खूप असं. हे चिखला चिखल हे झालाय पाऊस. थांबा थोडंसं. हॅलो फ्रेंड्स, Nitin Modhave मी. आम्ही पोहायला आलोय आणि विहिरीत पाणी खूप खोल आहे. आता मी इथून उडी मारतो. ए बाजूला व्हा. ए, मी जे माझी उडी. ए बाजूला व्हा. बाळांनो.
हो का हे आपलं
Hi everyone.
नाना.
Nitin Modhave. आता मी किचनवर उडी मारत आहे. व्हिडिओ काढायचे म्हणून. ए, येऊ का? थांब, घरी जातो.
एक, दोन, तीन.
आधी ये ना खाली. हमला करायचे. सायले बाबे खाली. सायले खाली.
आम्हाला लाईक करा, शेअर करा.
आधी याची उडी घ्या.
हो का, मी हिरो संग्राम सुनील मोरे बोलत आहे. हर्षू. हर्षू, लाहू लाहू, साई, योगेश अक्षर, Nitin Morve, Tilu. एवढे पोहत आहे. आम्हाला लाईक करा आणि शेअर करा. नका बाबू गणनाथ लसार उली खात आहे. बाबू टाकोली. Nitin Modhave बघा. नाना. हो का, पाण्यात मस्ती चालू आहे. नाना.
बोल, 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 सांग. अरे, बोल ना.
म्हणलोय अख्खं. हा.
त्यांची नाव घे सगळ्यांची.
संग्राम सुनील मोरवे, साहिल, तिलू, बाबू.
माझं नाव?
Nitin Morve, लावू लाऊट, हर्षू आणि
तुझं नाव घे, तुझं नाव घे, आजू.
आदित्य. आणि हो का, हे आपलं शेत आहे. हो का, हे आपलं जुनं घर होतं मागच्या काळात. आता आपलं घर वर झालं. हो का, हे गवत आणि हे ऊस आणि हे आणि इथं विहिरीत पोहत आहे. आणि काशा पावसाने बघू शकता किती पाऊस झालाय.
अख्ख्या ती थोडंच आहे आणि ही तोड बघा. कालच्या निमगाव भोगी. आता आम्हाला लाईक करा आणि शेअर करा. करू? काका. हे Nitin Modhave कल्याणवरून आले आहे पोहायला. उन्हाळ्याची सुट्टी काढली आहे.